चला, व्हेरी गुड, चांगला.
काय कुपला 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 कुपला, आमचा समर्थ मात्र मारते शॉट सुपला.
तिथं बोल.
तर गाईज, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपला स्वागत आहे. तर आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस आणि आज पलटण सगळे आलेले आहे. सगळी नवीन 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 भरती आलेली आहे. प्रांजल भोईर पण आलेले आहे. तर चला आज बघू आणि तर चला बघू आज कशी धमाल होतोय. आणि आमचा एक मेंबर अजून आला नाही, तर 5 मिनटं बोलली का 5 मिनटं थांबा. आता बघू किती मिनटं लावताय. तुला काय बोलायचं आहे प्रांजल भोईर?
मिनिटाचं 10 मिनिटं होतील.
हा.
5 मिनिटाचं 10 मिनिटं होतील.
मग आली नाही तर जाऊ ना.
सोडून जायचं.
हा.
सोडून जायचा.
तर रिषभ भोईर, तुला काय बोलायचं आहे? आता 5 मिनिटं बोलली तर आता किती टाइम लावेल? आणि शेवटी आलेले आहे आमची मिताली मॅडम. 5 मिनिटं बोलली आणि आमचा अर्धा तास घालवलेला आहे. 2 किलो तरी पावडर लावली का?
मग काय?
हा.
थापी घेऊन यावं लागेल.
तर गाईज, आता थोड्या वेळातच गेम चालू होईल, तर मी तुम्हाला दाखवतो आमचा अध्यक्ष. आणि आता लहान मुलं उत्सुक आहेत गेम खेळण्यासाठी. काय काय काय?
एक नंबर. अरे वा,
काय काय, बोल बोल.
या बा, यो आधी चाललाय, मी जिंकणार आहे, पण जिंकायच्या आधी तर जिंकू दे त्याला. जिंकला तर त्याला बक्षीस मिळेल, जिंकला तर कुठं? जिंकला तर जिंकला, नाही तर हागत हागत करायचं. यो जाणार आहे, यो.
जिंकणार का खेळ? जिंकणार का नक्की?
अरे सगळे जिंकले.
तुला काय वाटतंय? नक्की जिंकणार. गणपती बाप्पा!
आणि मित्रांनो, माझी आज मुलगी आलेली आहे डान्स खेळण्यासाठी. मायरा आणि माझी मायरा. मायरा, तू पण खेळशील? हा, खेळशील? हा, खेळशील?
गेमची हे दोन स्पर्धक आहेत, लक्ष द्या सर्वांनी. हे दोन स्पर्धक आहेत. आम्ही स्टार्ट म्हटल्यानंतर ते तिथून धावत येतील आणि हा बॉल इकडे बघा पुन्हा एकदा, हा बॉल येतील, पकडतील.
हा बॉल वरती उडून असा याच्यात टाकून हा ग्लास इथं ठेवतील, पुढे जातील. हा ग्लास असा उडून पुढे जातील. जो स्पर्धक सर्व बॉल उडवून तिथे पोहोचेल तो स्पर्धक विजेता ठरला जाईल.
तुला काय बोलायचं आहे या गेमाबद्दल?
मस्त गेम आहे.
हा.
टॅलेंट गेम आहे.
हा.
म्हणजे ग्लास आहे ना, ग्लास त्याच्या
हा. तुझ्या टॅलेंट आहे का?
ओके,
टॅलेंट असला पाहिजे. ते ग्लास आहे इथनं, ते फक्त असं उभं करायचं, ते असं टाकायचं.
हा.
सोपं आहे. ते याला
व्हेरी गुड. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, मुलांना पहिलीच गेम ही. बॉल उचला, मागचा पडलेला बॉल पुन्हा ट्राय करू शकताय, काही हरकत नाहीये.
ए नागे साईड नाही.
नाही, पुन्हा बॉल पुन्हा तुम्ही ट्राय करू शकताय. जी, very good, very good. Hello, इथे हात लाव. अरे वा, तुझं नाव काय? प्रिन्सी कपिल पाटील ही या स्पर्धेची विजेती ठरलेली आहे आणि ती पुढच्या फेरीत गेलेली आहे. त्याच्यामुळे तिला अभिनंदन.
काय बोलायचं आहे?
कसं वाटतंय तुला ही नवीन स्पर्धा? बोल ना थोडी. नाही लाजते ती, काही हरकत.
असं आहे. का
कपामध्ये बॉल टाकल्याशिवाय पुढचा, कपामध्ये बॉल टाकल्याशिवाय पुढच्या कपाला हात लावायचा नाहीये. कपामध्ये बॉल टाकल्याशिवाय पुढच्या कपाला हात लावायचा नाहीये. हॅलो हॅलो, ठीक आहे, चला, काही हरकत नाही. तुम्ही चांगला प्रयत्न केला.
ओय इकडं.
गेम तुमच्या लक्षात आले की नाही आले ते मला लक्षात समजलं नाहीये, पण ठीक आहे. या स्पर्धेची विजेती ठरली आहे विभूती कडू. विभूती कडू, कसं वाटतंय तुला? ही गेम कशी वाटते तुला? अशी गेम खेळायची वाटते तुला? ठीक आहे, चल, रेडी गो. बॉल कपामध्ये पडल्याशिवाय तुम्ही दुसऱ्या कपाला हात लावू शकत नाही. Very good, very good. आणि स्पर्धक ठरलेली आहे ती काय बेटा तुझं?
आरोही रमेश पाटील ही या स्पर्धेची विजेती ठरली आहे. आरोही, कशी वाटली तुला ही नवीन गेम? ही गेम खेळायची पुन्हा पुन्हा वाटेल तुला? नेक्स्ट पार्टिसिपेटसाठी तुला बेस्ट ऑफ लक.
मग पार्टी द्यावाशी वाटेल का म्हणा? हा देशील ना? गेल्या वर्षी फसवलास असं आहे का?
मी नाही तर मी नाही पसंत.
या वर्षी देशील ना म्हणा पार्टी?
पुढच्या स्पर्धा, गो.
हा.
चांगले प्रयत्न चालू आहेत, घाई करू नका. शांत डोक्याने घेतलं तर गेम लक्षात येईल आणि पटकन खेळता पण येईल. Very good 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 good. Pranjal Sudhir Bhoir ही या स्पर्धेची विजेता मानकरी ठरलेली आहे.
आणि पार्टी लागू झालेली आहे.
फायनल राऊंड आहे तुमचा. तुम्हाला चौघींना पण best of luck. Ready steady go. शांत डोक्याने करा, घाई करू नका. Very good very good very good very good very good very good very good. आणि प्रांजल सुधीर भोईर ही फायनलची विजेती ठरलेली आहे आणि सेकंड प्रिन्सी कपिल पाटील ही सेकंड आलेली आहे. कदाचित तिला दुसऱ्या क्रमांकाचा बक्षीस मिळू शकतो. पण ही स्पर्धा आता महिलांसाठी आहे.
मग आता काय पार्टी आहे का नाही मला?
ही स्पर्धा
सम्या गाणी बोलतो, भारी बोलतोस. हा बोल
नाही, ते बघा यो गाणी बोलताय.
गेम
बोल गाण बोल.
मी एक समर्थ शायरी बनवली. पत्थर पे पत्थर मारे चिंगारे निकलते हैं, पत्थर पे पत्थर मारे चिंगारे निकलते हैं.
हा
समर्थ भाई को हमका हमारे समर्थ भाई को हाथ लगा तो पूरी गैंग निकलते हैं.
हा, वा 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 वा. परत परत परत.
सोमवारी झालं यो. अरे विसरलो.
ह्या गेम असणार आहे.
5 वर्ष आली. संडे ओके मंडे
हे
हा
रोज खाते डंडे.
समझ रहे हो? समझ रहे हो?
तर मित्रांनो, तुम्ही कुठं अंधेरात भीती वाटत असेल तर हनुमान चालीसा बोलताना तुम्ही तर एक डायलॉग बोलत जा, जब हनुमान है साथ तो डरने की क्या आला रे आला चकड्यावाला, आला रे आला चकड्यावाला, बसून चकड्यामध्ये, आला बसून चकड्यामध्ये.
करण्यासाठी पुन्हा ती सजावट करण्यासाठी बिल्डर येतात तिथे. त्या फुलांना कोणी हात लावू नका, आपली शोभा आपणच जपायची आहे. महिलांच्या गेमकडे लक्ष द्या. मध्ये खूप चांगल्या पद्धतीने ओढून दाखवतात. झोपल्या.
ए चुप बे.
हा.
काय कुपला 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 कुपला, आमचा समर्थ मात्र मारते शॉट सुपला.
डेमो तुमच्या दाखवतोय आम्ही.
अरे कहना क्या चाहते हो?
Ready ready steady.
गो. चला, खूप चांगल्या पद्धतीनं प्रयत्न आहेत, बघूया. Very good. Ball खाली पडला तर उचलून पुन्हा सुद्धा ठेवू शकताय, काही प्रॉब्लेम नाही. बघूया बघूया बघूया. आणि सोना या स्पर्धेसाठी मोठं बक्षीस आहे.
आमचे श्रेया मॅडमचं आगमन झालेलं आहे. आला पावडे लावून आले वाटत. आमचा आरुच बघ.
वहिनी, या स्पर्धेत भाग घ्या, भाग घ्या, भाग घ्या.
हा जा सुपली नाही जा घरा. सुपली वाराला गेल्या नाही.
स्पर्धा नव्हे, हे आपल्या गावाचे सामाजिक हे आहे, हे समजूनच उतरा.
हा जा सुपलीवर, सुपलीवर जा.
चला या, जास्तीत जास्त महिलांनी या स्पर्धेत भाग घ्या.
हा मग तू कोण आहे? असं आहे
व्हेरी गुड.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
मायरा.
चला, व्हेरी गुड, चांगला प्रयत्न चालू आहे. तुमचा लाईनला सूप लागला पाहिजे तर तुम्ही विजेते ठराल. लक्षात घ्या, स्पर्धेला लाईनला सूप लागल्यानंतरच तुम्ही विजेते ठराल. आणि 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 व्हेरी गुड. आणि या स्पर्धेच्या विजेते आहेत, वहिनी नाव सांगा तुमचं. निकिता अरविंद पाटील या स्पर्धेच्या विजेत्या ठरलेल्या आहेत.
तर आमचा मलेरिया पेशंट जा सुपली वाराला. हा जा मलेरिया पळाल तिकडं. हा पावर नाही, लिंबू सरबत पिऊ नाही जा.
हॅलो, चला पुढचे स्पर्धक. रेडी रेडी गो. ठीक आहे, ठीक आहे. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. स्पर्धकांना काहीतरी रिस्पॉन्स द्या. रिस्पॉन्स दिला तर त्यांना थोडं बरं वाटेल. आणि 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 आ काय म्हणशील स्पर्धक आहे तुमचं? कल्याणी सचिन पाटील.
ए दापळ करा तर दाखव, पावर दाखव. हा
या
का पहिलेच राऊंडला बाद झालीस ना, बोलता घेत नाही.
आहेत आहेत आहेत. चला या या या, बरं वाटतं या.
मग हारले का?
अजून दोन स्पर्धक, एक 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 स्पर्धक पाहिजे, एक एक स्पर्धक,
जा आयशो, खांद्याची पावर दाखव. हा हा हारलीस का जिंकली?
एक स्पर्धक कोणतरी या. अजून एक स्पर्धक
हारला हारला हारल्यावर सुपली घरा. हा
कोण आहे का? एक शेवटचा राऊंड आहे.
गुतुंबर पिसालेला आहे, त्याला पाहिजे सुपली. सुपली पाहिजे, सुपली पाहिजे. हा सुपली पाहिजे.
रेडी गो.
करा प्रयत्न, होऊ शकतोय, जिंकू शकतोय. प्रयत्न चांगले असले तर नक्कीच माणूस जिंकतोय. व्हेरी गुड, चाललंय, मस्त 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 मस्त. आणि ह्या जिंकल्या आहेत. तुमचं नाव? प्रतीक्षा ठाकूर ह्या चौथ्या फायनलिस्ट भेटलेल्या आहेत आपल्याला. सोनाली कल्पेश वास्कर, निकिता अरविंद पाटील, कल्याणी सचिन पाटील आणि आत्या विजेत्या आहेत त्या. तर ह्या आपल्या चार फायनलिस्ट आहेत. ह्यांच्यामधून जो आता जिंकेल तो स्पर्धेचा विजेता ठरला जाईल आणि त्यांना आकर्षक असं एक बक्षीस देण्यात येईल. Pranit Bhoir हे चांगल्या पद्धतीने व्हिडिओ शूटिंग घेत आहेत, युट्यूबर आहेत आणि त्यांचं नाव खूप चांगल्या रायगड जिल्ह्यामध्ये तसंच बाहेर बरंच गाजतोय. त्यांच्या माध्यमातून आम्ही पण लोकांना परिचित होतोय. त्यांना लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. रेडी, गो. बघूया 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 बघूया.
काय नाही.
आणि आले आणि जिंकलेले आहे. Very good. वहिनी, नाव सांगा पुन्हा एकदा तुमचं. इकडे
याच्यामध्ये दुसरा नंबर पण असू शकतोय, दुसरा नंबर असू शकतोय.
फायनलिस्ट ज्या आपल्याला भेटल्या त्या कल्याणी सचिन पाटील. खूप खूप अभिनंदन वहिनी तुमचं. आणि याच्यामध्ये सेकंड बक्षीस सुद्धा भेटू शकतोय.
काय काय बोल.
आम्हाला व्हिडिओ घेईच नाही आम्हाला खेळायचे गेम.
व्हिडिओ घेत नाही मग जिंकल्यावर पार्टी तरी देता. गेल्या वर्षी फसवला म्हणा.
मी हारलो आता.
हा
मी जिंकलो तर मी पार्टी देईन.
कवा दिली?
दादा, ही पार्टी दिलीच नाही. मी देईन.
जिंकल्यावर
ही जिंकलेली.
या वर्षी देशील का नाही? हा माझ जिंकशील या वर्षी तुम्ही.
नाही, फसवतंय. आवरी मोठी डेअरी आहे तरी भाव
मुलांसाठी गेम.
हारलो.
हा
2 मिनिटासाठी
ग्लास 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 घ्या, ग्लास घ्या,
काय
2 मिनिटासाठी हारली, आम्हाला हरवली हिने.
ग्लास घ्या.
2 मिनिटासाठी माझी कॅडबरी घालवली. हा
पाच
दुसरा नंबर आला.
कोणचा
पाच.
नाही आला कसं.
आला तरी जमल जमल जमल.
मधीलच हारली.
पार्टी भेटल्याशिवाय काम नाही.
हा बोला.
आम्हाला खेळायचे संगीत खुर्ची. ये बा, यांची आवरी मोठी डेअरी आहे तरी एक चॉकलेट देवाला नाही मागायची.
हा
जर मी जिंकलो तर दे.
ती काही नाही काय माझी काही पार्टी ते काही नाही ते.
नमस्कार मंडळी, आम्ही काय जिंकलो?
हा गेल्या वर्षी जाग्या फिरलेली.
जिंकलो तर दे.
हा बोलत पण द्यास नाही.
जिंकलो तर दे. आमची गेमच नाही. खरोखर जिंकलो.
जिंकलीच नाही ना मग, जिंकली असतीस तर नसती दिली.
तुम्ही बोलत नाही ना. काय व्हायला पोराला कसलं सोपं आहे.
हा
ग्लास असं उघडत ना ग्लासाला ये.
कोणची बोल? हा दीदी, लाईक करा. हा, नमस्कार. नाही, आमचा नागे दादा लकी ड्रॉ साठी चिट्ट्या काढीत आहेत. जसा का भेलला कागद कापीत लावला, अशा कागद कापतोय. लकी ड्रॉ साठी लाईन लागलेली आहे. तर बघूया कोण आज लकी ड्रॉ होतोय. Lucky champ.
हा हा हा.
तर मित्रांनो, माझ्या मुलीची ब्लॉगिंग बघू शकता तुम्ही. माझ्या मुलीची आता ब्लॉगिंग चालू आहे.
आता मित्रांनो, थोड्या वेळातच लकी ड्रॉ चालू होईल आणि तर मी दाखवतो तुम्हाला लकी ड्रॉ. आता बघूया कोण लकी ड्रॉ होतोय आणि कोणचे लक खुलतात. हा, कशावरून कोणता टोन बघून आलीस? हा, कोणता टोन बघला आज? चांगला कोणता टोन बघला? आणि
लकी ड्रॉ विजेता आहे
आता बघूया कोण आहे लकी.
पूनम अनुप पाटील. टाळ्या वाजवत आहे पूनम अनुप पाटील.
मोदीची गॅरंटी 1 रुपया सरकार से. माझं पण नाव आलं पाहिजे काही. मोदीची गॅरंटी माझा नाही येणार. 1 रुपये की गॅरंटी सरकार के तरफ से.
नाव आहे
ओवी अमित वास्कर.
ओवी अमित वास्कर.
चला झाले पार्टी
ओवी अमित वास्कर कोण आहे? अभिनंदन. कसा वाटला?
मग पार्टी देशील का नाही? हा? आली लागू पार्टी. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर अशा रोज रोज व्हिडिओ तुम्हाला नवीन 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 बघायला भेटेल.
विसरू नका कधी.
आणि चला, बाय बाय.